विधानसभेच्या निवडणुकीनंतर सत्ता महायुतीची असली तरी काही गुप्त दलाली आणि फेरबदललेले समीकरण पाहायला मिळतंय. शिंदेंचा सलग दुसरा आठवड्याचा दिल्ली दौरा, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांकडून शिवसेनेच्या आमदारांना विरोधी पक्षात सामावण्याची रणनीती आणि रिअल पक्ष आणि पक्षाचं चिन्ह नेमकं कोणाला मिळणार या सगळ्या घटना आता महायुतीच्या भविष्यासाठी गंभीर बदलांचा इशारा देत आहेत. अशातच शिंदे आता थोडं काही झालं की लगेचच दिल्लीला जात आहेत, पण आता नेमका त्यांच्या दिल्लीवारीचा अर्थ काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीला विधानसभा निवडणुकीत मिळालेला आकडेवारीचा अभिमान आता काही प्रमाणात कमकुवत होतोय की काय असा अंदाज आता सगळ्यांनाच येऊ लागलाय. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सलग दुसऱ्या आठवड्यात अचानक दिल्ली दौरा केलाय. फडणवीस आणि अजित पवार यांच्या नव्या राजकीय हालचालींमुळे शिंदेंची अस्वस्थता वाढली आहे, इतकी की शिंदे यांनी महत्त्वाच्या अधिवेशनाच्या तारखेला उपस्थित न राहता देखील राजकीय निर्णयासाठी दिल्लीत धाव घेतली होती आणि त्यानंतरच राज्यात वेगळीच घडामोड असल्याची चर्चा जोर धरू लागली. त्यानंतर एकनाथ शिंदेंचे दिल्ली दौरे जरा जास्तच वाढलेत आणि आताही एकनाथ शिंदेंनी दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली आहे. बरं, फक्त शिंदेंनी अमित शहांची भेट घेतल्याची चर्चा नाहीये, तर ती भेट देखील शिंदेंच्या अस्वस्थतेची व्याख्या असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं की शिंदे यांनी महायुतीतील नाते, आर्थिक विभाजन आणि पदवाटप शिवाय पक्षाचा अधिकृत हक्क यासारखे मुद्दे शहा यांच्यासमोर मांडलेत आणि सरकारच्या गुप्त घटनांचे संकेत दिले. त्याचबरोबर त्यांच्यावर नाराजी असलेल्या विशिष्ट मुद्द्यांवर फडणवीस आणि अजित पवार यांच्या हालचाली प्रभावी ठरल्यात, ज्यातून शिंदेंच्या पक्षातील प्रतिष्ठा आणि अधिकार कमी झाल्याच्या भावना आता निर्माण झाल्यात. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्र्यांपैकी अजित पवार यांनी त्यांच्या पक्षात विभाजन करत काही विधानसभा मतदारसंघात पराभूत उमेदवारांना सामावून घेत मोठी राजकीय खेळी खेळली आहे. पुणे, जालना, भूमपरांडा आणि रायगड सारख्या मतदारसंघात काँग्रेसचे कायमचे आमदार भाजप किंवा राष्ट्रवादीत प्रवेश करतायत. अशा गटांना स्थानिक स्तरावर त्वरित ताकद मिळेल. या घटनेने महायुतीच्या आंतरिक संघर्षाची धुरा निश्चितच वाढली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघातच इन्कमिंग सुरू ठेवतानाच तेथील पराभूत उमेदवारांना पक्षात आणत मोठी खेळी खेळली आहे. तसंच आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये या नेत्यांचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पुरंदर मतदारसंघात ज्या ठिकाणी विजय शिवतारे हे विद्यमान शिवसेनेचे आमदार आहेत, तिथे काँग्रेसमधील मान्यता असलेल्या माजी आमदार संजय जगताप यांनी ज्येष्ठ समर्थकांसह काँग्रेस सोडून भाजपमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. जालना मतदारसंघात तिथे शिवसेनेचे अर्जुन खोतकर हे आमदार होते, पण काँग्रेसचे तीन वेळा आमदार राहिलेले कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशाचा सोहळा राज्य प्रमुखांच्या उपस्थितीत भाजप मुख्यालयात झाला. गोरंट्याल यांनी खास करून जालना महानगरपालिका निवडणुकीत भाजपचा महापौर देण्याचा दावा केलाय आणि भाजप राष्ट्रवादीमध्ये सिंक्रोनाइज धोरण तयार करण्याचे संकेत दिले. या सोशल व राजकीय हालचालींमुळे भाजप आणि राष्ट्रवादी यांना परिसरात स्थानिक स्तरावर आधार मिळालेला आहे आणि शिवसेनेच्या गटाला आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे. भूम परांडा मतदारसंघात तानाजी सावंत यांचे शिंदे गटातून प्रतिनिधित्व होतं, मात्र पराभूत उमेदवार राहुल मोटे यांनी अजित पवारांच्या नवनिर्मित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होणं म्हणजेच एक महत्त्वाची घडामोडच आहे. राहुल मोटे यांनी कृषी आणि जलसंधारण प्रकल्पांसाठी अजित पवारांकडे मदतीची मागणी केली आहे, त्यासाठीच त्यांनी पक्षप्रवेश केलाय असं बोललं जातंय. या घटनेमुळे पक्षांमध्ये स्थानिक ताकदीची पुनर्बांधणी होत असल्याचं सुद्धा दिसतंय. रायगडमध्ये खासदार सुनील तटकरेंनी महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादीत प्रवेश घडवून आणला. त्यानंतर शिवसेनेचे प्रवक्ता राजीव साबळे यांचाही समावेश झाला. त्यामुळे स्थानिक शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांना गाठीभेटी विरोधी बनवणारी मोठी तयारी दिसून येते. या प्रतिक्रियांमुळे शिंदे गटाच्या स्थानीय स्थिरतेत उलथापालथ झाली आहे, कारण पारंपरिक प्रतिस्पर्धी यांच्यात गटात सामावले गेलेत. मुख्यमंत्री devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नव्या राजकीय डावांमुळेच महायुतीतील तणाव वाढत चाललाय आणि याच दबावामुळे उपमुख्यमंत्री eknath shinde सलग दुसऱ्या आठवड्यात दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत असं बोललं जाते. याच दौऱ्यामुळे सरकारमधील अस्वस्थता आता दिसू लागली. शिंदे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारणं म्हणजे त्यांचा अभाव दिसला, हेच सरकारमध्ये अस्वस्थतेचं मुख्य कारण मानलं जाते. शिवाय या सर्व घडामोडी दर्शवतात की फडणवीस आणि अजित पवार यांच्या गटातून इनकमिंग स्ट्रॅटेजिकली खेळलं जाते. विशेष करून ज्या मतदारसंघात महायुतीच्या दुसऱ्या घटकाचे विद्यमान आमदार आहेत त्यांना पराभूत उमेदवारांच्या पक्षप्रवेशाद्वारे स्थानिक निवडणुकांसाठी ताकद केंद्रित केली जाते आणि त्याचवेळी दोन हजार एकोणतीसच्या भविष्यकालीन राजकीय समीकरणांची तयारी देखील सुरू झाल्याचं दिसतंय. एकीकडे भाजप आणि राष्ट्रवादी अशा पराभूत आमदारांना आपल्या गटात समाविष्ट करून घेतेय, पण दुसरीकडे या इनकमिंगने शिवसेनेच्या अनेक मतदारसंघांमध्ये अंतर्गत तणाव निर्माण केलेत आणि परिणामी शिंदे गटातील होणारे असंतोष त्यांना दिल्ली भेटीकडे नेत आहेत असं सध्या तरी चित्र दिसतंय. याशिवाय आता सुप्रीम कोर्टाकडून देखील शिवसेना पक्षाला शिवसेनेचं नाव आणि चिन्ह देण्याचा निकाल येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर शिंदे यांच्या दिल्ली भेटीची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. ते केंद्रातल्या नेत्यांना राजकीय संदेश देत आहेत व आपल्या पक्ष गटाच्या हितासाठी व्यवस्थापन करत आहेत असं देखील सध्या बोललं जाते. शिंदे यांनी मंत्रिमंडळातील बैठकीतून होणाऱ्या निर्णय प्रक्रियेतून बाजूला वगळलेल्या अनुभवावरून त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या अपेक्षांसह भाजप व राष्ट्रवादी अंतर्गत गुंतलेल्या दबावाने दिल्ली दौऱ्यांची गरज निर्माण केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि सुप्रीम कोर्टाचा निकालासोबत हा काळ महायुतीच्या अंतर्गत संघर्षासाठी निर्णायक ठरू शकतो. शिवाय नवीन राजकीय समीकरण, दबाव, संघर्ष आणि संभाव्य बदल या महायुतीतील सत्ता संस्था आता बदलत्या राजकीय वातावरणात जुळवत आहेत. शिंदे यांच्या दिल्ली भेटी या सगळ्यांचं केंद्रीकरण आहेत आणि यामागं दबाव, अपेक्षा आणि अडचणी तीनही एकत्र जोडलेल्या आहेत असं देखील बोललं जाते. या सर्व घडामोडींचा निकाल नेमका काय लागणार, शिंदेंना दिल्ली दौऱ्यांचा काही फायदा होणार का, ते तर आता येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण सध्या तरी या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं, शिंदेंचं पुढचं राजकीय करिअर नेमकं कोणतं वळण घेईल यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.